मंगलम भगवान विष्णू, मंगलम गरुडध्वजा, मंगलम पुंडलिकाक्षो, मंगलम तनु हरी. सर्व मंगल्य मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री गुरुकृपा बहुउद्देश्य सेवाभावी संस्था आळंदी देवाची पुणे संचालित गुरुकृपा वारकरी शिक्षण संस्था आळंदी देवाची आयोजित भव्य दिव्य मोफत बाल संस्कार शिबिर दिनांक दोन मे दोन हजार तेवीस ते एकोणीस मे दोन हजार तेवीस रोजी अतिशय चांगल्या प्रकारे मोफत बाल संस्कार शिबिर हे पार पडलेलं आहे. सज्जनांनो, आपण जर विचार केला, गेल्या सात वर्षापासून ही संस्था मोफत बाल संस्कार शिबिर चालवते. या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष हरिभक्त पारायण भागवताचार्य संजयजी महाराज ढाकणे एम ए मराठी, या संस्थेचे सचिव हरिभक्त पारायण मृदुंग विशारद मयूरजी महाराज राठोड, या संस्थेचे उपाध्यक्ष युवा कीर्तनकार हरिभक्त पारायण सुभाषजी महाराज राठोड एम बी ए आणि सर्व संस्थेचे पदाधिकारी यांच्या माध्यमातून घेतलेला हा मोठा निर्णय. गेल्या सात वर्षापासून ही संस्था शिक्षकाला पगार नाही, विद्यार्थ्याला फी नाही या माध्यमातून अतिशय भव्य दिव्य शिबिर घडवतात. या शिबिरामध्ये बहुतेक करून या सर्व शिक्षक मंडळी कमिटी यांच्या स्वतः पंक्ती असतात. या शिबिराचा उद्देश आपण वर्षातून समाजासाठी, देशासाठी काहीतरी केलं पाहिजे ह्या माध्यमातून हा उद्देश आहे. या शिबिरामध्ये हजारो विद्यार्थी आतापर्यंत शिकून गेलेले आहेत. कारण काही विद्यार्थी गरीब परिस्थितीमध्ये असतात, त्यांना फी भरण्याची परिस्थिती नसते, म्हणून हा निर्णय घेतलेला आहे. या शिबिरामध्ये संस्काराविषयी पूर्ण शिकवलं जातं. सकाळी व्यायाम, त्यानंतर नाश्ता, प्रार्थना, त्यानंतर श्लोक, हरिपाठ, गीता, भोजन, पकवान, गायन, कीर्तन, प्रवचन आणि हरिपाठ, थोडासा खेळ आणि त्यानंतर भोजन आणि विश्रांती. पूर्ण नियोजन या शिबिराचं केलं जातं. त्यांच्या माध्यमातून हे महाराष्ट्रामध्ये पूर्ण शिबिरे चालतात. असे हरिभक्तपरायण विदर्भ भूषण विदर्भ रत्न संजयजी महाराज पाचपोर बाबांच्या आशीर्वादाने पूर्ण शिबिर चालतात आणि बाबा दरवर्षी या शिबिराला भेट देतात. तसेच सर्व गावकरी मंडळी, परिसरातील मंडळी सर्व तन मन धनाने त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना अतिशय चांगल्या प्रकारचं भोजन पंगत या ठिकाणी ते देतात किंवा परिसरातील राजकीय, सामाजिक पूर्ण क्षेत्रातील सर्व मोठे मंडळी या शिबिरामध्ये येऊन आपला खारीचा वाटा उचलतात, भेट देतात, विद्यार्थ्यांची संवाद साधतात, मार्गदर्शन करतात आणि या ठिकाणी आशीर्वादही देतात. असे परिसरातील सर्व मंडळी या शिबिराला अतिशय चांगल्या प्रकारे सहकार्य करतात आणि त्यांच्या माध्यमातून हे शिबिर चालतं. ऐका, आताच्या युगामध्ये जर सज्जनांनो आपण विचार केला तर संस्कार ही काळाची गरज आहे. संस्काराने मनुष्य घडत असतो. आज जर आपण विचार केला, लहान मुलं मोबाईलच्या माध्यमातून, टीव्हीच्या माध्यमातून नाही त्या गोष्टीकडे वाटचाल करत आहात. म्हणून योग्य मार्गावर आणि योग्य दिशेवर त्यांना संस्कार मिळावे आणि संस्काराचे धडे त्यांनी घ्यावे, त्या माध्यमातून हे शिबिर काम करतं. या शिबिरामध्ये दुसरी पासून ते दहावी बारावी पर्यंत विद्यार्थ्यांना प्रवेश मिळतो. त्या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रातून कान्याकोपऱ्यातून हे विद्यार्थी येतात, आनंदाने पंधरा वीस दिवस राहतात आणि याच्यातले बरेच विद्यार्थी पुढे चालून घडतात आणि याच्या माध्यमातून आपल्याला आनंद वाटतो की नाही, आपण जे काम करतो हे अतिशय महत्वाचं आहे. म्हणून ह्या माध्यमातून हे मुलं घडतात. महाराष्ट्रातले बरेच कीर्तनकार मंडळी सुद्धा निष्काम सेवेनं या शिबिराला येऊन कीर्तन करतात, भेट देतात. कारण जर आपण बघितलं तर हा कार्यक्रम सर्वांचा आहे आणि यामध्ये बरेच विद्यार्थी पुढे चालून घडतात. आणि म्हणून असं म्हटलं जातं की पैसा हा किती काळ टिकेल सांगता येत नाही. आज एखाद्याकडे पैसा नसेल, उद्या येऊ शकतो, परत त्याच्याकरता पैसा संपू शकतो. पैसा सावली आहे, आज दिसते उद्या दिसत नाही. पण असं म्हटलं जातं की संस्कार हा जन्मोजन्मी आपल्या सोबत राहतो आणि संस्काराने मनुष्य घडतो. म्हणून संस्कार घडणं, संस्कार टिकवणं हे अत्यंत महत्वाचं आहे. म्हणून या माध्यमातून हे शिबिर काम करतं. म्हणून आपण सर्वांनी या शिबिरामध्ये आपल्या मुलांना पाठवावं. आपल्या मुलांना जिथेही शिबिर असेल महाराष्ट्रामध्ये त्या प्रत्येक शिबिरामध्ये आपल्या विद्यार्थ्यांना पाठवावं, त्याला प्रोत्साहन द्यावं. पंधरा दिवस उन्हाळ्यामध्ये तो इकडे तिकडे फिरल्यापेक्षा त्याला शिबिरात पाठवावं आणि प्रत्येकाने तन मन धनाने या शिबिराला सहकार्य करावं. महाराष्ट्रात जेवढे शिबिरं चालतात त्या प्रत्येक शिबिराला आपण अन्नदानाच्या माध्यमातून सहकार्य करून हे शिबिर वाढवावे आणि मुलांना संस्कारित घडावं. आणि संस्कारित घडल्यानंतर तो मुलगा एक